लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सोलापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय तानाजी सावंत साहेब मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापूर धोत्रे या ठिकाणी उपस्थित बौरणनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना श्री प्रशांतजी गिटडे विनायकजी महेंद्रकर प्रशांतजी इंगळे अमरभाऊ कुलकर्णी शशिकांतजी पाटील सागरजी ढोकरे संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र मित्रांनो ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली पाचशे वर्षामध्ये तंबीमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होती आहे मित्रांनो आपल्या सांग्यांना अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्याला एक कर्तव्य या ठिकाणी एक कर्तृत्वान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या योजना नेऊन पोहोचवला मित्रांनो या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काही दिलाय मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला या पंढरपूरला जोडणाऱ्या त्या ठिकाणी तुकोबरायचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला आपण जर पाहिलं तर मुंबई गडावर जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला मित्रांनो इतकंच काय तर, तर या पंढरपूरला गेली अनेक वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष या जिल्ह्यातील नेत्यांनी खुर्च्या उडवल्या परंतु पंढरपूर फंठन जो, जो महारसोडून रेल्वे मार्ग येतो तो रेल्वे मार्ग करू शकले नव्हते प्रधानमंत्री मोदीजीने आणि राज्य सरकारने या ठिकाणी पंढरपूर फंठण रेल्वे मार्गाला सुद्धा मंजुरी दिली मित्रांनो हे मोदीजींच्या काळामध्ये झालं मित्रांनो आपल्याला सांगते आणि आनंद होतोय या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा मोठा जिल्हा आहे परंतु दुर्दैवाने गेली सत्तर पंचाहत्तर वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये यांनी विमानतळ करू शकले नव्हते मोदीजींनी त्या ठिकाणी सत्तेत आले आणि सोलापूरच्या विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आहे येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूरचं विमानतळ सुद्धा सुरू मित्रांनो हे नरेंद्र मोदीजींचं कर्तृत्व आहे मित्रांनो मित्रांनो एक उत्सव कामगाराचा मुलगा एक सामान्य परिवारामध्ये जन्म झालेला माझ्यासारखा का कार्यकर्ता संघर्षातून इथपर्यंत आलाय आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की मी या ठिकाणी संघर्षातून पुढे आलेलो कार्य करताय माझे वडील आमदार खासदार माजी मुख्यमंत्री किंवा माझे उपमुख्यमंत्री नव्हते माझे वडील किंवा माझे काका कोणी त्या ठिकाणी सत्तेमध्ये नव्हते माझ्या माय बापानं ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाहीये या ठिकाणी संघर्षाने कष्टाने इतपणे आलेलो आहे एक शेतकऱ्याचा मुलगा खासदार व्हायला लागलाय त्यामुळे लो काही लोकांना बळमळ होणं ठीक आहे काही लोक माझा अपमान करत आहेत काही लोक मला त्या ठिकाणी अतिशय उर्मड भाषेमध्ये बोलतात मित्रांनो ही पंढरपूरची स्वाभिमानी जनता आहे आणि पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेनं दोन हजार नऊ ला जे कोणी आज अतिशय उर्मड भाषेमध्ये मला शिळा देत आहेत मला ज्या ठिकाणी अतिशय माझा अपमान करतायत या पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेने दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी पंढरपूरची जनता काय करते हे दाखवून दिलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी स्वर्गीय भारत जाणारा त्यांचं स्मृतीला अभिवादन करतो मित्रांनो या पंढरपूर तालुका मंगळवेढा तालुक्याची स्वाभिमानी जनता निश्चित संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहते त्यामुळे माझी विनंती आहे میری آدمی سوگی پنتھ اسمتی ابو کرتو منہی ہے کہ ایک سموار ایک سنگر نے پڑھے آتا لڑوت ہے شیقا نوڑک لڑوت ہے مجھے تمہارا وننتی ہے کہ مجھ ون तुम्ही मला पाच वर्ष खासदार करा तुम्हाला सगळ्या नशर देतो या सोलापूर जिल्ह्याला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाण्याची माझ्या मध्ये आहे मित्रांनो मी माळशिवाज तालुक्याचा आमदार आहे तुमच्या सगळ्यांचे पाहुणे मित्र परिवार महाशिराज तालुक्यात आहे कुणालाही विचारा आमदार रामसाहेब पुते काय मित्रांनो कुणालाही महाशिवाज तालुक्यामध्ये विचारा आमदार रामसाहेब पुते काय आहेत मित्रांनो आमदार रामसाहेब पुतेने त्या ठिकाणी प्रस्तावित बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी मुजरा घटला नाही म्हणून काही लोकांच्या त्या ठिकाणी काही लोकांना मान व्हायला लागली आहे मी माळसिरोज तालुक्यामध्ये जवळजवळ हजार कोटीपेक्षा दहा रुपयाचा निधी माझ्या माळसिरोस तालुक्यामध्ये विकासासाठी आणला म्हणून काही लोकांना त्रास व्हायला लागला आहे मित्रांनो माझ्या माळसिरोस तालुक्याची बावीस गावं दुष्काळी होते कधी त्या ठिकाणी पाणी आलं नाही परंतु मी त्या बावीस गावाला पाणी आणण्यासाठी फडणवीस साहेबाला शब्द टाकला एकनाथ शिंदेसाहेबांना शब्द टाकला नऊशे सदतीस कोटी रुपयाचं टेंडर त्या ठिकाणी निघाले भविष्यात काम सुरू होईल मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण कुणालाही माळशिरोत तालुक्यातल्या सामान्य जनतेला फोन करा राम सातपुते काय आहे हे तुम्हाला जनता सांगेल मित्रांनो या ठिकाणी आपला मनसेचा कार्यकर्ता कुंडलिक मगर आहे कुंडलिक राजे मगर आमच्या माळशिरोज तालुक्याचा तुम्ही कोणालाही विचारा की माळेशिरस तालुक्यामध्ये मी काम कसं केलं हे कार्यकर्ता म्हणून काम केलं सावंत साहेब आपण त्या ठिकाणी राज्याच्या मंत्र्या तुमच्याच मदतीने मी माझ्या माळेशिरस तालुक्यातल्या तीन हजार लोकांचे एक लाखापासून पंचवीस लाख रुपयाचे ऑपरेशन मोफत केले मित्रांनो थोडे लोकांसाठी उभा राहिलेलं लो मी कार्यकर्ता अनेक समाजाचे प्रश्न मी सभागृह प्रश्न असो या छोट्या छोट्या घटक्याला न्याय भेटला पाहिजे याचा आवाज मी विधानसभेत उठवलो मित्रांनो तुमच्यासारख्या घरामध्ये जन्माला आलोय तुमच्यासारख्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवूय तुमच्यासारख्या जी एस टीने येऊन जाऊन मी माझं कॉलेज पूर्ण केलंय माझी तुम्हाला विनंती आहे ही निवडणूक एका राजकन्याच्या विरोधात शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतो मित्रांनो शोण्याचा अर्थांचा तोंडा जेण हा रामसाहेब कुठे जन्माला आलेला नाही आहे माझ्या आईवडिलांना सोला हो हो या सोलापूर जिल्ह्याच्या मातीमध्ये ऊस तोडायचं काम केलं मित्रांनो एका तोड कामगाराचा मुलगा खासदार होते म्हटल्यावर काही लोकांना त्रास होतो आणि ग्राह्य बोलणार मित्रांनो विरोधकांनी केलेल्या टीकेला मी उत्तर देत बसणार नाही परंतु तुम्हाला सगळ्यांना या पांडुरंगाच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी शब्द देतो की मित्रांनो माझ्या आईवडिलांना या सोलापूर जिल्ह्यामध्ये वस्तूड कामगार म्हणून काम केलंय तेव्हा सगळ्यांना शब्द देतो की येत्या पाच वर्षामध्ये मी त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचा सालगडी म्हणून या सोलापूर जिल्ह्याची सेवा करेल तुमचा घरात माणूस सेवा करेल हा मी मित्रांनो शब्द देतो माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या सात तारखेला हिंदुस्थानच्या प्रधानमंत्र्यांना ज्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब सामान्य वंचित धक्काचा विकास त्या मोदीजींच्या मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण या सोलापूर जिल्ह्यातून मला मतदान करावं आदरणीय राजसाहेबांनी भूमिका स्पष्ट केली या हिंदुस्थानला मोदीजींशिवाय पर्याय नाहीये या भारतामध्ये काश्मीर बसून पर कन्याकुमारी पर्यंत जर हा देश सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाहीये हे मानून देशासाठी देशाच्या हितासाठी जसं जेव्हा जेव्हा हिमालय अडचणीत येतो சீன்சான மாதிரி பூர்ணமே தாக்க உடா சர்வ நேரம் வைத்தோ மித சா தமிழ் சிமெண்ட் பண்ண மீர்வா ஹீ வினித்தனோ உதய ஹிந்துஸ்தான பிரதானமே மாநில நரேந்திரஜி மோடி சோலப்பா சடைபாரா வாசி சார்ட்ட माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो या देशाने नेहरू पाहिले या देशाने इंदिरा गांधी पाहिल्या या देशाने राहुल गांधी सोनिया गांधी सगळे पाहिले राजीव गांधी पाहिले परंतु देशाच्या इतिहासामध्ये असे प्रधानमंत्री आहेत जे त्या ठिकाणी सामान्यांच्या घरामध्ये जन्माला आले आणि सामान्याच्या विकासासाठी अठरा अठरा पाच काम करतात त्या मोदीजींच्या स्वागताला तुम्ही सगळ्यांना यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या